नमस्कार मित्रांनो, आज आपल्या या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे तुमचं adhar card कोणकोणत्या बँकेशी लिंक आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला इथे गुगलमध्ये सर्च करायचं आहे माय आधार. माय आधार, माय आधार टाकल्याच्या नंतर मित्रासमोर तुमच्यासमोर गव्हर्नमेंटची माय आधार ऑफिशियल वेबसाईट ओपन होऊन जाईल. इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे बघू शकता. हे बघू शकता मित्रांनो, तुमच्यासमोर असा एक इंटरफेस येऊन जाईल. बँक लिंक स्टेटसमध्ये तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथे गेल्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमचा adhar card, आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्याच्यानंतर तुम्हाला इथे तुमचा कॅप्चा टाकायचा आहे. हे बघू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला एक तुमच्या मोबाईलवरती एक OTP येऊन जाईल, तो तुम्हाला इथे OTP fill up करायचा आहे. तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती एक OTP येऊन जाईल, तो इथे तुम्हाला लॉग इन करायचा आहे. इथे लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. हे बघू शकता, तुमचं आधार हे लॉग इन झालेलं आहे. तुम्ही इथे चेक करू शकता bank status, lock, unlock your, तुमचं adhar card lock आहे का अनलॉक आहे हे इथं चेक करू शकता. पेमेंट हिस्टरी चेक करू शकता, डॉक्युमेंट अपडेट करू शकता, डाउनलोड आधार करू शकता, ऑर्डर PVCमध्ये पण तुम्ही इथून तुमचं adhar card download करू शकता. ॲड्रेस पण इथून तुम्ही माय आधारवरती येऊन तुम्ही तुमचा ॲड्रेस पण अपडेट करू शकता. तुम्ही आतापर्यंत काय काय अपडेट केले तिथे हिस्ट्री पण चेक करू शकता आणि ते पेमेंट हिस्ट्री पण माय आधारमध्ये जाऊन तुम्ही चेक करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही इथे तुमची KYC किती वेळ झाली ती इथे पण तुम्ही चेक करू शकता आणि बँक इथे तुम्ही चेक करू शकता. बँक कोणकोणत्या बँकला तुमचं adhar card link आहे हे पण इथे तुम्ही चेक करू शकता. इथे बँक नेम तुम्हाला इथे बँक ऑफ इंडिया असं इथं दिसून येईल. तर मित्रांनो, असेच तुम्ही तुमचे adhar card कोणकोणत्या बँकशी लिंक आहे हे तुम्ही माय आधारवरती जाऊन चेक करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका.